ते येवल्यावाला म्हणतो आम्ही एकटे साठ टक्के. चल बाबा, तू म्हणतो तसं आता. तू का बधीर समजतो का काय आम्हाला खातो किती दिवस? आणि ज्या आरक्षणाला धक्काच लागत नाही त्यांचा मराठ्यांना सगळ्यात जास्त विरोध आहे. आमच्या हक्काचं आरक्षण असून तुम्ही आम्हाला म्हणताय OBC आणि मराठा वाद होतोय. तुम्ही मराठ्यांना रोखू नका. कधीच OBC आणि मराठा वाद होऊ शकत नाही, कारण ते मराठ्यांच्या हक्काचं आहे. आम्ही कोणाचा हिसकून नाही घेत. खाल्लं तुम्ही खूप दिवस, आमचा आहे ते द्या म्हणतोय. कोणाच्या आरक्षणाला नाही धक्का लागत, कसा नाही लागत ते सुद्धा मोजा. ते येवल्यावाला म्हणतो आम्ही एकटे साठ टक्के. चल बाबा, तू म्हणतो तसं आता. मराठ्यांना मोजा, साठ टक्के OBC, चौतीस टक्के मराठा, किती झाले? वीस टक्के एस सी एस टी, दीडशे टक्के लोकसंख्या असते राज्याची, देशाची. तू का बधीर समजतो का काय आम्हाला खातो किती दिवस? दुसरा पॉइंट आणला म्हणजे एस टी फुल भरलेली, म्हणजे OBC आरक्षणानं. नेते माझ्याकडे येतात बघा, मंत्री लोक चर्चेला, ते म्हणतात एस टी फुल आहे राव. म्हणलं मला दार उघडून बघू दे. म्हणलोय मी, तुम्ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून बघितलं असेल, मीडियाच्या बांधवाने लय साथ दिली आहे मराठ्याच्या आंदोलनाला. हो, त्याला म्हणलं एसटीचं दार उघड, मला डुकून बघून द्या. किती लोक बसले ते एकटं टंगड्याला मग बसलं. म्हणलं सतत खुर्च्यावर तुला टंगडी सकट बाहेर ओढतो. नाही नाही म्हणते तसं बघता येत नाही. म्हणलं मग आम्ही ओबीसीतच घेत असतो, बघता येत नाही तर. एसटी फुल नाहीच आहे. यांनी काचा लावल्या, दारं लावून घेतलेत, आत मोकळे, फक्त दुसऱ्याला बसू द्यायचे नाही. नियत चांगली नाही, खायची सवय लागली. चारही बाजूला लोकांचा वरबाडायची सवय लागली. बरं त्यांनी एकट्यानं नाही खाल्लं, OBC महामंडळ एकट्याने ऐंशी टक्के खाल्लंय त्यांनी. बारा बलुतेदारांना वेगळा प्रवर्ग करायचा एका शासन निर्णयावर किंवा नुसता सचिवाने किंवा सहसचिवाने जरी आज सूचना केल्या तरी बारा बलुतेदारांचा वेगळा प्रवर्ग होतो, तरीही केला जात नाही. मुस्लिमांना आरक्षण दिलं जात नाही, दलितांचे प्रश्न सोडवले जात नाहीत. आणि ज्या आरक्षणाला धक्काच लागत नाही त्यांचा मराठ्यांना सगळ्यात जास्त विरोध आहे. आपल्यामुळं एनटी आणि व्हीजेएनटीला धक्का लागत नाही, कारण त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे. वंजारी बांधव आणि धनगर बांधवांना मराठ्यांच्या आरक्षणामुळे धक्का लागत नाही. आपलं भांडण एकोणीस टक्के आरक्षणात आहे.
तरीही ते त्यांनाच बोलितो सभेला, तुम्ही या. त्याच्यात दम नाही ना. त्याला सभेला धनगर बांधव लागतो, बारा बलुतेदार लागतो. एकदाही धनगर बांधवांना आरक्षण द्या असा एकही शब्द त्यांनी काढला नाही आतापर्यंत, एकही. पण मी शब्द दिलेला आहे आणि मी एकदा शब्द दिलाय, मरायला सुद्धा भेट नसतो. मग धनगर बांधवाला मुस्लिमाला आरक्षण कसं मिळत नाही तेच मी बघतो. हे मी त्यांना शब्द दिलेला आणि ते खरा करून दाखवणार आहे. ते सोबत येऊ अथवा नाही येऊ, ते विरोध करो या ना करो, मराठ्यांनी मात्र आपला ज्वलंत प्रश्न सुटल्याच्या नंतर त्यासाठी लढायचं. आणि यांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे तेवढं तुम्हाला सांगतो.